जय भीम, जय शिवराय मित्रांनो, टेक अँड फार्मर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी आपणास उपयोगी पडेल अशा विविध विषयांवर माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, आजही अशाच एका विषयाला अनुसरून आपण माहिती घेऊन आलो आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की वन्य प्राण्यांमुळे एखाद्या शेतकऱ्याला पिकाचे नुकसान किंवा जनावरांचे नुकसान किंवा एखाद्या वेळेस वन्य प्राण्यांमुळे एखाद्या शेतकऱ्यावर हल्ला झाला असेल तर त्यामुळे होणाऱ्या नुकसान भरपाईसाठी आपण दावा कसा करावा हे आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, ज्या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला ऑनलाईन दावा करायचा आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण महाराष्ट्र विभागाच्या वन विभागाच्या साईटवर जाऊन हा ऑनलाईन अर्ज करू शकतो. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकच्या आधारे आपण महाराष्ट्र वन विभागाच्या वेबसाईटवर पोहोचले आहोत. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकच्या आधारे आपण महाराष्ट्र वन विभागाच्या साईटवर पोहोचले आहोत. येथे आपल्याला 10 प्रकारचे अर्ज मिळतात मित्रांनो. त्यापैकी आपल्याला 5 नंबरचा अर्ज करायचा आहे. वन्य प्राण्यांच्या हानीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे नुकसान भरपाई मिळण्याबाबतचा अर्ज. नुकसानाच्या प्रकारामध्ये मित्रांनो आपल्याला शेती पीक निवडायचे आहे, जो काय असेल आपलं नुकसान झाले त्यापैकी एक. यानंतर आपण अर्जदाराचे नाव लिहित आहोत. यानंतर मोबाईल नंबर, नुकसानीच्या पीक कोणतं आहे मित्रांनो ते आपल्याला लिहायचं आहे. ऊस असेल तर ऊस, अन्यथा इतर पीक असेल तर इतर पीक. यानंतर शेतकऱ्याचे नाव आपल्याला लिहायचे आहे मित्रांनो. आपला जिल्हा निवडायचा आहे, जो काही जिल्हा असेल तुमचा तो. यानंतर आपला तालुका, तालुका झाल्याच्या नंतर आपला जो काही सर्कल असेल, रेंज सर्कल तो निवडायचा आहे आपल्याला फॉरेस्टचा. नंतर पत्ता आपल्याला लिहायचा आहे. मित्रांनो, अर्जदाराचा आपण पत्ता टाईप करणार आहोत या ठिकाणी. अर्जदाराचा पत्ता झाल्याच्या नंतर मित्रांनो घटनेचा दिनांक आपल्याला इथे फिल करायचा आहे. यामध्ये मित्रांनो अट फक्त एकच आहे की घटना झाल्याच्या 3 दिवसाच्या आत आपल्याला अर्ज हा करणं बंधनकारक आहे मित्रांनो. त्यानंतर आपण कॅप्चा फिल करून पुढे जाणार आहोत. मित्रांनो, मी अर्जाची पूर्ण लाईव्ह प्रोसेस देत आहोत तुम्हाला.
मित्रांनो, तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक दिसेल, तुमचे नाव दिसेल मित्रांनो, तुमचा पत्ता, तुमचा मोबाईल नंबर, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणाहून तुम्ही तुमच्या अर्जाची प्रिंटही घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला काही समजा आवश्यकता पडली तर त्याच्यावर तुमचा अर्ज क्रमांक, तुमची पूर्ण माहिती या ठिकाणी भेटेल तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज क्रमांक कॉपी करून घ्यायचा आहे किंवा कुठेतरी नोट करून घ्यायचा आहे. तुम्ही मित्रांनो तुमच्या अर्जाची सद्यस्थिती ही पब्लिक सर्व्हिसमध्ये जाऊन RTS application ट्रॅकरमध्ये जाऊन आपल्याला शोधता येते किंवा कधीही माहिती घेता येईल याची. फक्त आपल्याला जो अर्ज तुम्ही केलेला आहे तो ॲप्लिकेशन ट्रॅकरमध्ये टाकायचा आहे आणि तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथे सबमिट करून ट्रॅक करायचा आहे. या ठिकाणी तुमचा अर्ज हा आलेला आहे मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला तुमच्या अर्जाची सद्यस्थिती तुम्हाला मित्रांनो पाहता येणार आहे. मित्रांनो, अर्ज करून देखील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी किंवा वन विभागाने तुम्हाला जर न्याय दिला नसेल तर तुम्ही अपील करू शकता मित्रांनो. अपील केल्यामुळे काय होईल की तुमचा अर्ज हा वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जाईल. तर आपण बघणार आहोत कसे करायचे आहे. मित्रांनो, आपल्याला अर्ज जो कोणता आहे आपला तो निवडायचा आहे. त्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि ट्रॅक या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा पूर्ण अर्ज येथे आपल्याला दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमचे काय अडचण आहे, तुम्हाला न्याय का नाही मिळाला याची पूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्यायची आहे मित्रांनो. यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्याच्यानंतर आपल्याला कॅप्चा फिल करायचा आहे आणि पूर्ण माहिती टाकल्याच्यानंतर आपल्याला अपील या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे वन्य प्राण्यांमुळे तुमच्या शेती पिकाचे नुकसान किंवा जनावरांचे नुकसान जर झाले असेल तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन अर्ज करून दावा करू शकतो मित्रांनो. मित्रांनो, अट फक्त एकच आहे की नुकसान झाल्यापासून 3 दिवसाच्या आत आपल्याला दावा करणे हे बंधनकारक आहे. मित्रांनो, हीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आज आपण आलो होतो. मित्रांनो, माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आम्ही आणलेल्या प्रत्येक व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.